नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला बॅनरवरून समजलं असेल की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत आता महिलांचे अनेक प्रश्न निर्माण झालेले असून या प्रश्नाची नक्की उत्तरं कोण देणार? जसं आपल्याला माहीत असेल की ही योजना पहिल्यांदा ज्यावेळी आणली होती त्यावेळी सरकारचा जो उद्देश होता तो की ह्या निवडणुकीत आपल्याला विधानसभेत कसल्याही परिस्थितीत सत्ता मिळवायची आहे, त्यासाठी आपल्याला ही लाडकी बहीण योजना अगदी निवडणुकीच्या तोंडावर सरकार घेऊन आलं होतं. आणि आपण बघितलं असेल तेव्हा सरसकट बऱ्यापैकी महाराष्ट्रातील जवळजवळ दोन करोडपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ दिलेला होता. परंतु आता सरकारला पैशाचा प्रॉब्लेम असेल किंवा विरोधाकडून वेळोवेळी होणाऱ्या टीका असतील, ह्या टीकेला सामोरं जात असून राज्याच्या तिजोरीवर याचा ताण होत आहे. त्यामुळे सरकारने काय सुरू केलेलं आहे आता की वेगवेगळ्या अटी इथं आणायला सुरुवात केलेली आहे. आता यातील पहिली अटी आपण बघितली असेल याच्या अगोदर, जसे की घरात फोर व्हीलर असेल तर त्यांना लाभ नाही किंवा अनेक बऱ्याच अशा अटी पहिल्यांदा होत्या. तर आता ह्या सर्वच अटीच्या मध्ये आता एक नवीन अट म्हणजे ही ई kyc ची प्रक्रिया सरकारने आणलेली असून या माध्यमातून राज्यातील लाडक्या बहिणींना आता वर्षातून जून महिन्यामध्ये kyc ची प्रक्रिया पूर्ण करायची आहे, ती पण दोन महिन्याच्या आत. सध्या आता बघा, ह्या वर्षाचा जो हा kyc प्रक्रिया आहे ते आत्तापासून लागू होत असल्यामुळे नोव्हेंबरच्या अगोदर आपल्याला पूर्ण करायचं आहे. परंतु आता बऱ्याच गरीब किंवा ग्रामीण भागातल्या महिला असून त्यांना kyc ची प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. एकतर आपण बघितलं असेल की बऱ्यापैकी ग्रामीण भागातील पुरुषांचं प्रमाण हे व्यसनाधीन आहे किंवा शिक्षणाचा अभाव कमी असल्यामुळे त्यांना ओ टी पी, वेबसाईट किंवा अशा गोष्टींवरून ही प्रक्रिया करता येत नाही. रोजचं काम सोडून महिलांना बऱ्याच ठिकाणी kyc च्या पाठीमागे लागावं लागतं. यामुळं काय होतं की अशा ग्रामीण भागातील काही तरुण किंवा ज्या संस्था असतील किंवा जे असे सेंटर असतील ते अशा महिलाकडून kyc करायची सुद्धा पैसे घेऊन त्यांची kyc करून देतात. परंतु आता kyc करत असताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की ती ओ टी पी येण्यासाठी वेबसाईट तर आपल्या सरकारने त्यासाठी लागणारी इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते तर अगदी व्यवस्थित बनवलं आहे का? सरकारला एवढं तर म्हणजे कळायला पाहिजे होतं की एवढ्या लाडक्या बहिणी आहेत, मग त्यासाठी आपण O T P, website, server ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित बनवल्या पाहिजेत किंवा त्यासाठी लागणारी जी व्यवस्था आहे ती तयार करायला हवी होती. त्यामध्ये कन्फ्युजन झाल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना आता बघतो मी की त्या विचारत असतात की kyc करायची आहे का, मग कधी करायची आहे. त्यांना एवढं पण माहीत नाही की दोन महिन्याचा कालावधी आहे, घाई करायची काही प्रॉब्लेम नाही, हे पण त्यांना नीट माहीत नाही आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच महिलांना आपण बघितलं असेल प्रश्न पडतो की आता पतीचं निधन झालं असेल किंवा पती काही कारणास्तव जवळ राहत नसेल, त्याचं आधार कार्ड त्यांना मिळत नसेल, तर अशा महिलांनी काय करायचं, कुणाकडे जाऊन त्या आधार कार्डची माहिती मागायची, मग kyc करायची का नाही, का पती स्वतः जवळ राहत नाही, घटस्फोट झालेला आहे, त्यामुळे मग अशा महिलांचे तुम्ही हप्ते सगळे बंद करून टाकणार का? ह्या प्रश्नाचे उत्तर कोण देणार आपल्याला? किंवा बऱ्याच मुली असतात की ज्या शाळा शिकत असतात आणि त्यांना त्यांचं आधार कार्ड नसतंय त्यांच्याकडे, मग त्यांनी काय करायचं?
आता फॉर एक्झाम्पल एखाद्या घरात महिला असेल, त्यांचे वडील वारले असेल तर म्हणजे त्या महिलेचा पती पण नाही आहे, त्यांना मुलगी असेल तर त्यांचा वडील पण नाही, मग त्या महिलेनं कुणाचं आधार कार्ड वापरायचं आणि ही प्रक्रिया पूर्ण करायची. हे मोठे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नाचे उत्तर सरकारने दिले पाहिजेत किंवा त्यासाठी लागणारी जी व्यवस्था आहे, अंगणवाडी असेल किंवा आरोग्य यंत्रणेच्या मार्फत असो, त्या सर्वांची kyc कशी करायची ह्या सर्वांची उत्तरं सरकारने दिलेली पाहिजेत. सर्वात प्रथम तर वेबसाईट व्यवस्थित झाली पाहिजे, ओ टी पी आले पाहिजेत, नंतर असे प्रॉब्लेम असेल तर त्यांनी काय करायचं. तर आता सर्वात महत्त्वाचा दुसरा एक प्रॉब्लेम म्हणजे पती किंवा वडिलांच्या आधार कार्डची गरज सरकारला नक्की का पडलेली आहे. ह्याच्या अगोदर बघितलं असेल, आपल्याला सांगण्यात आलं होतं की आपल्याला फक्त आपल्या का म्हणजे घरातल्या तुम्ही जर महिला असेल तुमची kyc करायला पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही पती वडिलांचे हे आधार कार्ड जोडायची गरज का तुम्हाला पडली सरकारला? यातून सरकार एक्स्ट्रा माहिती मिळवू का इच्छिते, कारण सरकारला काय जाणून घ्यायचं हे सुद्धा आपल्याला प्रामुख्यानं बघावं लागेल. त्याचबरोबर जर आपण बघितलं असेल तर आता सगळ्यात लास्टचा एक महत्त्वाचा पॉईंट असा येतो की तो म्हणजे आपण बघितलं असेल की आता ही kyc प्रक्रिया करत असताना बऱ्याच ठिकाणी जात प्रवर्ग निवडायचं, नो प्रॉब्लेम, तिथं आपण निवडू. त्याचबरोबर सरकारने एक अट घातलेली आहे ती म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी किंवा इतर कोणत्या असं म्हटलेलं आहे की लाभ घेत आहे की लाभ घेत नाही, तिथं म्हणतात निवृत्तीवेतन घेत नाहीत असं विचारलं. इथं बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यांनी तिथं होय म्हटलेलं आहे. मग त्यांची kyc कशी प्रक्रिया, परत त्यांना एडिट करायचा ऑप्शन पण येत नाहीये. बऱ्याच लोकांचे मी फोन उचललेत, मेसेज बघितले, त्यांना हा ऑप्शन जो आहे तो नीट समजलेलाच नाही. तिथं काय केले तर नीट विचारण्यात आलेलं होतं की आपण सरकारी योजनेचा आपल्या घरात कोण किंवा सरकारीमधून रिटायर झाले असल्यावर निवृत्ती वेतन किंवा अशा कोणत्या भारत सरकारची नोकरी असो किंवा महाराष्ट्र शासनाची नोकरी असो, आता असं कोणतं वेतन आपण घेत नाहीत असं म्हटले. सरकारने सुद्धा हा ऑप्शन एकदम कन्फ्युजन असा टाकलाय. सरकार सिंपल भाषेत असं विचारू शकत होतं की माझ्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी, सरकारी कर्मचारी किंवा भारत सरकारचा कर्मचारी किंवा निवृत्ती वेतन घेत आहे असं विचारलं असतं, घेत आहे का, तर होय नाही तो ऑप्शन का आला असता. सर आपण तिथं होय म्हटलं असतं किंवा सरकारने काय म्हटले नाहीत म्हटलेलं आहे, त्यामुळे कन्फ्युजन झाले, बऱ्याच ठिकाणी होय केले, ॲक्च्युअलमध्ये इथं आपल्याला नाही म्हणून टिक करायचं होतं. त्याचबरोबर बघा आता पहिलं सरकारनं काय म्हटलं होतं की आपल्या घरातील दोन महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, दोन महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. परंतु आता बघा की आता इथं अट घातली, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे अशी इथं अट घातलेली आहे. पहिला ऑप्शन काय होता की आपल्या घरातील कोणत्याही दोन महिला योजनेचा लाभ घेत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु आता इथं सरकारने अशी अट घातलेली असल्यामुळं हा एक kyc मध्ये म्हणजेच ऑप्शन वाढवून सरकारने आता हळूहळू असं ठरवलं आहे की ही जी योजना आहे ती ज्या लाडक्या बहिणी दोन करोडच्या वर होत्या त्या आता हळूहळू कमी करून त्या योजनेची पूर्णपणे आता म्हणजे जी अमाऊंट जात आहे गरीब महिलांना ती आता पूर्णच बंद करून टाकायची.
आता हा ऑप्शन ऑप्शन असा येत होतो. त्याचबरोबर बरेच जण असं म्हणतात की सरकार बघा, सरकारची जी चालवणारे लोक आहेत त्यांच्याकडे फोर व्हीलर, मोठमोठ्या गाड्या, दोन चार करोडच्या गाड्या असतात, भरपूर प्रॉपर्टी असते, परंतु त्यांची पेन्शन किंवा त्यांचे भत्ते बंद होत नाहीत. खरं लाडक्या बहिणीनं कष्ट करून एखादी सेकंड हँड जर फोर व्हीलर घेतली तर त्यांचे हप्ते ते त्यांचा हप्ता नक्की शंभर टक्के बंद सरकार करणार. कारण सरकारला तुम्ही श्रीमंत झालेलं जुन्या गाडीतून जरी फिरत असला तुम्ही फोर व्हीलरमधून लाख दीड लाख आहे तरी सुद्धा ती सरकारला बघवत नाही, सरकार अशा महिलांचे हप्ते बंद करून टाकते. परंतु हेच आपण मतदान करून निवडून आलेले जे नेते आहेत ते स्वतः मात्र मोठमोठे कारखाने, शिक्षण संस्था आणि त्यांच्या स्वतःचे मोठमोठ्या लँड क्रुझर, मर्सडीज अशा गाड्या असतात. आता तर आपल्या परिवहन मंत्र्यांनी स्वतःच्या नातवासाठी ती टेस्लाची सुद्धा गाडी घेतली शाळेत जायला. आपल्या इथं गावातल्या मुलांना शाळेत जायला अगदी रस्ते सुद्धा नसतात इथं, किंवा त्या शाळेत नीट मास्तर नसतात. तर परंतु त्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत जायला टेस्ला घेतली नाही. तर काय काय म्हणजे सरकारने काय म्हणून ह्या अटी लावल्या असतील आणि कसं ही लोकशाही कशी आपली चालणार. तर बघा, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, आपले विचार इथं व्यक्त करायला अशी आशा करतो. आणि या योजनेच्या संदर्भात आणखी काही आपले प्रश्न असतील, आशा करतो सरकारने मी विचारलेल्या प्रश्नावर सरकार नक्कीच काहीतरी उत्तर घेऊन येईल. आणि नक्कीच ह्या योजनेचा लाभ आता मी पाहतोय की बऱ्याच गरीब.